N K online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिक्षक मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आपण बोर्डच्या वेबसाईटवरती भरणार आहोत. तर ते फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहेत त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. यापूर्वी या डॅशबोर्डवरती कशा पद्धतीने आपण लॉग इन करून जाणार आहोत त्या संदर्भातला पार्ट वन व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. त्याची लिंक वरती I button किंवा व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. जर तुम्हाला लॉग इन कसं करायचं हे माहीत नसेल तर त्याद्वारे तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. त्यानंतर या पेजवरती कशा प्रकारे आपण बोर्डचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरणार आहोत ते पाहूयात. सुरुवातीला तुम्हाला ह्या लेफ्ट साईडला डॅशबोर्ड किंवा H S C dashboard, application आणि मास्टर असे तीन मुख्य ऑप्शन दिसतात. त्यामध्ये आपल्याला बोर्डचा फॉर्म भरायचा आहे, ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो, त्यामुळे ॲप्लिकेशनवरती क्लिक करा. ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यावरती बरेचसे ऑप्शन या ठिकाणी ओपन होत आहेत. आज आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे म्हणून फक्त एक्झाम मॅनेज एक्झाम ॲप्लिकेशनवरती आपण जाणार आहोत. त्यानंतर ह्या मेन पेजवरती आपल्याला अशा प्रकारचे ऑप्शन ओपन झालेले दिसतील. त्यामध्ये न्यू ॲप्लिकेशन पहिलाच टॅब आहे, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे फॉर्म ओपन होतो. तो फॉर्म या ठिकाणी आपण भरण्यासाठी रेडी झालात तर सुरुवातीला ॲप्लिकेशन सिरियल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, तर तो आपण ठरवणार आहोत की कशा प्रकारे ॲप्लिकेशन सिरियल नंबर या ठिकाणी द्यायचे. तर तुम्ही तुमच्याच कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांचे हे फॉर्म भरत असल्याने जर रोल नंबरप्रमाणे ॲप्लिकेशन नंबर तुम्ही दिलेत तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की कुठल्या विद्यार्थ्याचा फॉर्म भरणं बाकी आहे, किंवा मग डायरेक्ट सिरियली तुम्ही ह्या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर देऊ शकताय. तर चार अंकी सिरियल नंबर आपल्याला आवश्यक आहे, तर मी झिरो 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 घेऊन एक नंबर पहिल्या फॉर्मला दिलेला आहे. ते सिरियल नंबर असेही तुम्ही घेतले तरी चालतील, जेणेकरून नंबरनुसार तुमच्या लक्षात येईल किती फॉर्म भरलेले आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला ॲप्लिकेशन टाईप विचारला जातो. त्यामध्ये पाच प्रकार आहेत. पहिला आहे फ्रेशर, म्हणजे जे विद्यार्थी प्रथमच बारावीची परीक्षा देतात अशा विद्यार्थ्यांसाठी फ्रेशर हा ऑप्शन निवडायचा आहे, ज्यांनी कॉलेजला ॲडमिशन घेतलेले आहेत आणि आत्तापर्यंत बारावीची परीक्षा दिलेली नाही. त्यानंतर रिपीटर विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. सतरा नंबरच्या विद्यार्थ्यांसाठी तिसरा ऑप्शन आहे. क्लास इम्प्रूव्ह करण्यासाठी जे विद्यार्थी बसले त्यांच्यासाठी सी I S हा ऑप्शन आहे. आणि आयसोलेटेड काही विषयांसाठी परीक्षा नाकारलेली असेल आणि ते पुन्हा त्या विषयाची परीक्षा ह्या याच्यात देणार आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आयसोलेटेडचा ऑप्शन ह्या ठिकाणी दिसतो आहे. आपण रेग्युलर विद्यार्थ्यांचे फॉर्म भरतो आहे तर रेग्युलर फ्रेशर म्हणून आपण त्यांची निवड करणार. हा ऑप्शन निवडल्यानंतर विद्यार्थीच्या संदर्भातला सरळ I D open होतो, तोपर्यंत ओपन होत नाही. बऱ्याच वेळेला शिक्षकांनी हा फॉर्म ओपन करून पाहिल्यानंतर एक प्रश्न मनात आला असेल की सरळ आय डीद्वारे फॉर्म ओपन होतात, पण सरळ I D आपल्याला टाकण्याचा ऑप्शनच दिसत नव्हता. पण इथं ॲप्लिकेशन टाईप निवडल्यानंतर मात्र तुम्हाला सरळ I D या ठिकाणी दिसतो. जर मी सतरा नंबर ऑप्शन निवडला तर त्यांच्यासाठी एनरोलमेंट नंबर मिळालेला आहे, तर तो एनरोलमेंट जे आहे त्याचं सेशन टाईप ह्या ठिकाणी निवडायला येतं, फेब्रुवारी मेनमध्ये की जुलैच्या एक्झामसाठी तुम्ही देणार आहात. त्यानंतर इयर आणि एनरोलमेंट नंबर त्यांच्यासमोर होतो. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला रिपीटर असेल तर त्याचं लास्ट एक्झाम कुठली होती, कुठल्या ह्याच्यात तो बसला होता, कोणते वर्ष होतं ते, त्यावेळीचा सीट नंबर, म्हणजे ज्या विद्यार्थी ज्या टाईपमधला आहे तर त्या टाईपमध्ये त्याची माहिती समोर ओपन होते. आयसोलेटेड घेतला तर त्याच्याही संदर्भात वेगळी माहिती ओपन होईल. तुम्ही फ्रेशर आहात तर इथं सरळ आय डीचा ऑप्शन ओपन होईल, त्यामध्ये सरळ I D विद्यार्थ्यांचा तुम्हाला टाकायचा आहे. सरळ I D मी या ठिकाणी एक विद्यार्थ्याचा टाकून हा सरळ I D insert केला आपण की काही करण्याची आपल्याला गरज नाही. प्रॉपर व्यवस्थित विद्यार्थ्याचा जर तो सरळ I D असेल तर ऑटोमॅटिक त्याची संपूर्ण माहिती, जी बेसिक माहिती आहे ती ह्या ठिकाणी ॲटोमॅटिक येते. म्हणजे शिक्षकांचं ते काम वाचणार आहे. लास्ट नेम आहे ते या ठिकाणी येऊन जाईल, फर्स्ट नेम येऊन जाणार आहे, मिडल नेंबर नेम पण येऊन जाईल, मदर नेम पण या ठिकाणी येत आहे. ॲड्रेस मात्र प्रॉपर आपण भरलेला नसेल तर तो मिसमॅच स्वरूपामध्ये येऊन जाईल, तर तो तुम्हाला करेक्ट करावा लागणार आहे. त्या ॲड्रेस मी करेक्ट करतो या ठिकाणी. ॲड्रेस या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर पिन नंबर आहे, पिन नंबर लिहा. मोबाईल नंबर कंपल्सरी टाकणं गरजेचं आहे. मी ह्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकला आहे. डेट ऑफ बर्थ विद्यार्थ्याचे आहे. आधार नंबर आपल्याला टाकावा लागेल. आधार नंबर हा विद्यार्थ्याच्या याच्यावरून डाटावरून येत नाही आहे, तो तुम्हाला टाकावा लागेल. मेल फिमेल निवडावं लागेल. तीन टाईप आहे त्याच्यामध्ये, जे असेल ते तुम्ही निवडायचं आहे. त्यानंतर फोटो अपलोड बाजूला आहे, ते पण पाहून घेऊया. फोटो अपलोडला जर आपण गेलो तर या ठिकाणी एक फोटो मी सिलेक्ट करून पाहतो आहे. तर फोटोचं लिमिटेशन या ठिकाणी आपल्याला अलर्ट आलं आहे. पहा, फाईल साईज ही पाचशे के बीच्या आतमध्ये हवी. पाचशे के बीच्या आतमध्ये असणारे फोटो तुम्हाला घ्यावा लागेल. एक फोटो ह्या ठिकाणी मी घेतला आहे ज्याची साईज पाचशेपेक्षा कमी आहे आणि सिग्नेचर एक लागणार आहे आपल्याला. तर सिग्नेचर देखील लिमिटेशन आहे, त्यालाही पाचशे के बीचं लिमिट आहे. दोन्हीही तुम्ही प्रॉपर सिग्नेचर आणि फोटो पाचशे के बीच्या आतमध्ये कट करून ठेवायचे आहेत, भरण्यासाठी तुम्हाला ते लागणार आहे. पूर्वी आपल्याला ह्या ठिकाणी एक सॉफ्टवेअर मिळत होतं, त्यामध्ये आपण ते कट करून फोटोचे फोल्डर बनवून ठेवत होतो. यावेळेस मात्र कुठलाही ऑप्शन ह्या ठिकाणी नाही आणि सॉफ्टवेअर पण आपल्याला दिलेलं नाही, तर ते पर्सनली आपल्याला कट करून ठेवावं लागणार आहे. क्रॉप वगैरे करून तुम्ही पाचशे के बीच्या आतमध्ये ठेवू शकता. त्यानंतर कॅन्डिडेट सब्जेक्ट डिटेल सुरू झालेत. पुढचा घटक यामध्ये मायनॉरिटी रिलिजन जे आहेत ते आपल्याला माहिती आहेत, मायनॉरिटी कुठले आहेत आणि त्यामधली त्या विद्यार्थ्याची कोणती आहे ते फॉर्ममध्ये विद्यार्थ्यांनी दिलेले असेल ती टाकायची. कॅटेगरी देखील सगळ्या दिलेल्या असतात, कुठल्या कॅटेगरीतला आहे. दिव्यांगाचे टाईप आहेत, बावीस टाईप आहेत आपल्याला दिलेले आहेत. एक प्रिंट त्याची दिलेली असते बोर्डच्या साईटवरती, तर त्यानुसार विद्यार्थी कुठल्या टाईपमध्ये येतो त्याचा टाईप निवडा, नसेल तर झिरो झिरो नो हँडिकॅप. मीडियम इन्स्ट्रक्शनचं कोणतं आहे, आपल्याकडं मराठी मीडियम असेल तर मराठी, इंग्रजी असेल तर इंग्रजी. स्ट्रीम निवडावी लागेल, सायन्स, आर्ट, कॉमर्स, व्होकेशनल की टेक्निकल सायन्स आहे. ज्या स्ट्रीमचा आहे ती स्ट्रीम निवडा. टाईप कॅन्डिडेटचं कसं आहे हा आपल्याला बदलता येत नाही बा, का बदलता येत नाही, ऑलरेडी आपण तो ह्या ठिकाणी ॲप्लिकेशन टाईपमध्ये निवडलेला आहे. रेग्युलर आहे का, तर रेग्युलर ह्या ठिकाणी तुम्ही दिलेला आहे. प्रायव्हेट, आयसोलेटेड, क्लास इम्प्रूव्ह यापैकी तुम्ही हे इथं निवडल्यानंतरच येऊन जातं ते बऱ्यापैकी. जर रिपीटर असेल तर ऑटोमॅटिक त्याला रिपीटरचा ऑप्शन येऊन जाईल. इथं रेग्युलर आहे म्हणून रेग्युलर, फ्रेशर म्हटल्याने रेग्युलरच येऊन जातो तो. त्यानंतर नॉन एक्झामटेड हे पण ऑप्शन आपल्याला ओपन होणार नाही, कारण रेग्युलर विद्यार्थी. जर तुम्ही रिपीटर म्हणून इथं घेतलात, रिपीटर आणि रिपीटरचा हा ऑप्शन त्या ठिकाणी बीचा बंद होईल आणि आपण जाणार डायरेक्ट एक्झामटेड सब्जेक्ट, तो ऑटोमॅटिक येईल. इथं आपल्याला निवडण्याची गरज नाही. जे ऑप्शन निवडले जात आहेत ते फक्त ज्याच्याशी रिलेटेड आहेत ते ओपन होतील. कॅन्डिडेट टाईप हे मात्र आपल्याला निवडावं लागेल. आय टीचा विद्यार्थी आहे का, बायफोकलमधून आहे की ॲग्रिकल्चरमधून आहे की होम सायन्समधून आहे. आपल्याकडं आर्ट्स स्ट्रीम जनरलमधून येते म्हणून चार. वेदर फॉरेनर फॉरेनर असाल तर तुम्हाला एक निवडायचं आहे, नसेल तर दोन निवडायचं. तर ही बेसिक कॅन्डिडेटची सब्जेक्टच्या संदर्भातली डिटेल आहे, ती या ठिकाणी कंप्लीट करायची. नंतर सब्जेक्ट निवडायचे आहेत. फर्स्ट लँग्वेज आपल्याला निवडण्यासाठी या ठिकाणी सांगितले. फर्स्ट लँग्वेज इंग्रजी दिलेली आहे, ती इंग्रजी घ्यायची. त्याच्या बाजूला लँग्वेज ऑफ ॲन्सर आहे. इंग्रजीचा पेपर आपण इंग्रजीतून लिहितो म्हणून लँग्वेज ऑफ ॲन्सर एक घेतलेली आहे मी इंग्रजी. दुसरा विषय हा भाषा विषयांच्या संदर्भातला आहे, तर आपल्याकडं मराठी असेल तर मराठी, हिंदी असेल तर हिंदी, जो कुठली असेल ती. मराठीचा पेपर आपण मराठीतून लिहिणार आहोत म्हणून लँग्वेज ऑफ ॲन्सर मी दोन घेतले. त्यानंतर ऑप्शन सब्जेक्ट सुरू होतात, जे तुमच्याकडं असतील त्याप्रमाणे तुम्हाला घ्यावे लागतील. डायरेक्ट तुम्ही नंबर जरी टाईप केला तरी त्या सब्जेक्टचा नंबर समोर तुम्हाला पाहायला मिळेल. सुरुवातीचा एक नंबर टाईप करा फक्त तुम्ही कीबोर्डवरती, तुमच्यासमोर लिस्ट येऊन जाते. मी हिस्ट्री घेतला आहे. हिस्ट्री नंबर टाईप करून घेत नाही आहे पहा, तुम्हाला सिलेक्टच करावं लागेल. पूर्वी आपण नंबर टाकले तरी त्या ठिकाणी येऊन जात होते लँग्वेज, आता येत नाही आहेत. त्यानंतर मला बेचाळीस नंबरचा सब्जेक्ट घ्यायचा आहे म्हणून मी चार टाईप केला आहे. तर चारची सिरियलपाशी आपण डायरेक्ट जाऊ आणि बेचाळीस नंबर सिलेक्ट करायचा. लँग्वेज मराठीच आहे. त्यानंतर मला इकॉनॉमिक्स घ्यायचं आहे. इकॉनॉमिक्सचा नंबर आहे फोर्टी नाईन, तर मी डायरेक्ट फोर्टी नाईनपाशी जाऊन सब्जेक्ट निवडेल. सहा सब्जेक्ट निवडायचा आहे. शेवटचा सब्जेक्ट मला कॉपरेशन घ्यायचा आहे.
कॉपरेशनचा नंबर त्रेपन्न आहे, तर त्रेपन्न ह्या ठिकाणी व्यवस्थित चेक करून आपण निवडायचे. इथं आपले सहा सब्जेक्ट झालेले आहेत. त्यानंतर कंपल्सरी सब्जेक्ट आहे ते निवडावे लागतात. आठ नंबरचा ई व्ही एस तो मराठीतून देणार आहोत आणि दुसरा तीस नंबरचा हेल्थ आणि फिजिकलचा जो आहे तोही आपण मराठीतून देणार. जे इंग्रजीमधून देतील त्याने लँग्वेज इंग्रजी घ्यायची. तर हे मेन सहा सब्जेक्ट आणि हे एक्स्ट्राचे दोन सब्जेक्ट असे आठ सब्जेक्ट एका विद्यार्थ्याचे आहेत, ते आठ सब्जेक्ट निवडायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त इकडं बाकीच्या ठिकाणी तुम्हाला काही करायचं नाही. हे बाकीची जी माहिती आहे ती तुम्हाला केव्हा भरता येईल. आता तुम्ही म्हणाला तिथं काही करायचं तर काही होणार नाही बा, दिसतंय इथं क्लिक होण्यासारखं पण काहीच होत नाही आहे. रिपीटर विद्यार्थी जेव्हा एखादा विषय पास असतात तर तो पास असल्यामुळे लँग्वेज इथं निवडताना त्यांनी नऊ नंबर निवडायचं आहे. याच्यात नऊ नंबर एक्झामटेडचे ऑप्शन आहे तो तो नऊ नंबर विद्यार्थ्याने निवडल्यानंतर ऑटोमॅटिक ह्या पुढच्या ज्या टॅब आहेत त्या ओपन होतात. मग इथं कधी तो पास झाला त्यावेळेचा सीट नंबर काय होता तो नंबर इथं लिहायचा. बऱ्यापैकी जर पाठीमागचा सीट नंबर दिल्यावरती ॲटोमॅटिकच ह्या डाटा भरलेला तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यासमोर पहा नऊ ह्या ठिकाणी लँग्वेज तुम्ही निवडली एक्झामटेड की पुढं त्याचे मार्क पण येतात. त्यामुळं जो विषय पास आहे त्याचे भरलेले मार्क ह्या ठिकाणी बोर्डाला कळतात आणि कुठला बाकी आहे तेवढ्याच विषयाची आपल्याला माहिती द्यावी लागते. त्यानंतर एक्झामटेड किती विषयांना तो पास आहे, आधी फ्रेशर विद्यार्थी असेल तर झिरो येऊन गेलेला आहे इथं, रिपीटर असेल तर तो दाखवला जाईल इथं किती विद्यार्थी विषयांमध्ये पास होतात तेवढे नंबर ह्या ठिकाणी येतात. त्यानंतर आहे ऑदर डिटेल. ऑदर डिटेलमध्ये प्रायव्हेट विद्यार्थ्यांसाठी आहे हे, तर ते ओपनच होत नाही आपल्याला काही. सतरा नंबरचं जेव्हा तुम्ही ऑप्शनवरती निवडाल विद्यार्थी त्यावेळेस हे ऑप्शन चालू होतील. आता इथं क्लिक जरी होत असलं तरी काही होणार नाही, तुम्हाला टाईपही करता येणार नाही, काहीच नाही. तर हे दोन जे ऑप्शन आहेत, एक आहे प्रायव्हेट म्हणजे सतरा नंबरच्या विद्यार्थ्यांचा आणि एक रिपीटरच्या विद्यार्थ्यांचा. हे दोन्हीही ऑप्शन आहेत पण क्लिक होऊन तिथंच काहीच तुम्हाला करता येणार नाही, म्हणून हे दोन सोडून द्यायचे. पुढचं पहा, whether S S C examination pass from Maharashtra board. Maharashtra बोर्डाच्या तुम्ही याच्यातून दहावी पास झालेला आहात का महाराष्ट्र बोर्डमधून? ज्या बोर्डातून तुम्ही पास झाला असेल त्या बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. काही विद्यार्थी सी बी एस ई बोर्डातून दहावीची परीक्षा दिली असेल तर त्यांना हा ऑप्शन आहे. I C S C बोर्डातून जर इंटरनॅशनल याच्यातून शिकलेला असेल तर हा ऑप्शन आहे आणि ऑदरसाठी झिरो. महाराष्ट्र बोर्डाचे आहेत त्यांनी महाराष्ट्र बोर्ड ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं. Whether eligibility certificate issue by the division board.
डिव्हिजन बोर्डकडून सर्टिफिकेट आहे का हे केव्हा जर तुम्ही सी बी एस ई बोर्डातून आले असेल तर इथं ऑप्शन पहा, निवडलं निवडण्यासाठी तुम्हाला सुरुवात होते. पण जर तुम्ही महाराष्ट्र बोर्डातून असेल तर हे ऑप्शन तुम्हाला लागू नाही आहेत, तर हे क्लिकच होणार नाही. जे ऑप्शन क्लिक होतात तेच ऑप्शन तुम्हाला भरत जायचे. त्यानंतर एस एस सीचा सीट नंबर विचारला जातो. दहावीचे तुम्ही मार्कलिस्टसोबत जोडलेले असेल तर त्यावरती जो नंबर आहे त्या नंबरवरून तुम्हाला इथं नंबर टाकायचा आहे. मग एस एस सीला तुम्ही केव्हा पास झाला, फेब्रुवारीमध्ये झाला की जुलैमध्ये झाला आहे, तो डाटा घ्या. फेब्रुवारी असेल फेब्रुवारी. कुठल्या वर्षी पास झाला आहे तुम्ही ते इयर टाका. नेम ऑफ बोर्ड, कुठल्या बोर्डातून झाला आहेत, कारण वेगवेगळे बोर्ड आहेत पहा आपल्याकडं. पुणे डिव्हिजन बोर्ड आहे, नागपूर आहे, औरंगाबाद आहे. तर तुम्ही त्यापैकी कोणत्या बोर्डातून पास झाले त्या बोर्डाचं नाव लिहायचं. दहावीचा सीट नंबर, अकरावीची माहिती आहे, नंतर अकरावीचा रोल नंबर, तुमचा एक्झाम नंबर जो काय असेल तो या ठिकाणी लिहायचा. सेशन इथं फेब्रुवारी जुलै असं काहीच नसतं, फेब्रुवारीच येणार आहे तुमचं. इयर येईल दोन हजार चोवीस आणि तुमच्या कॉलेजचं शॉर्टकटमध्ये इथं नाव टाका. फार मोठं नाव असेल तर सगळं टाकण्याची गरज नाही. त्या नावासोबत तुमच्या कॉलेजच्या गावाचं नाव पण लिहा, म्हणजे कळते की ती शाळा नेमकी कुठली आहे. अशा प्रकारे प्रिव्हियस एक्झामिनेशनची माहिती इथं होते. दहावी आणि अकरावी तुम्ही पास पाहिजे तरच तुम्हाला बारावीची परीक्षा देता येते, तर त्यासाठी ह्या दोन माहित्या तुमच्याकडून घेतल्या जातात. यानंतर डायरेक्ट बेनिफिट डिटेल ट्रान्सफरच्या संदर्भातली माहिती विचारली जाते डी बी टीची, म्हणजे परीक्षा फी वगैरे बोर्ड जर तुमची रिटर्न करणार असेल तर डायरेक्ट तुमच्या अकाउंटला येऊन जाते, म्हणून तुमचा अकाउंट नंबर लागेल. त्यासाठी डिस्ट्रिक्ट सुरुवातीला तुम्हाला निवडायचं आहे, जो काही तुमचा डिस्ट्रिक्ट असेल. इथं नंबर आहेत पण नंबर पाठ नाही, तुम्ही पाहून घ्या किती नंबरचा डिस्ट्रिक्ट आहे. पुण्यासाठी अकरा नंबर आहे. त्याच्यातले तालुका निवडायचा आहे, जो कुठला तालुका असेल तो निवडा. मी कुठलाही एक तालुका निवडतो. रेव्हेन्यू सर्कल जे आहे त्याचं नाव टाकायचं आहे रेव्हेन्यू सर्कलचं. सपोज आता मला माहीत नाही रेव्हेन्यू सर्कल, तर मी ते ठेवतो आहे आणि बाकीची माहिती भरून पाहतो. अकाउंटवरती जे नाव असेल ते नाव या ठिकाणी लिहायचं. त्यानंतर रिलेशन विथ कॅन्डिडेट, रिलेशन विचारले तर रिलेशन तुमचं स्वतःचं असेल तर सेल्फ म्हणा. अकाउंट नंबर तुम्ही वडिलांचं दिलं असेल, अकाउंट होल्डर जर वडिलांचं नाव असेल तर फादर म्हणा, आईचं असेल मदर म्हणा, आणि इतर कोणाचं टाकत असाल तर ऑदर म्हणा. त्यानंतर I F C code टाकायचा आहे. सपोज मी या ठिकाणी एक I F C code अंदाजे टाकलेला आहे, तो चुकलेला आहे, तर चुकल्यामुळे एरर दाखवला होता, मी तो क्लिअर केला आहे तर ठीक आहे. ह्या ठिकाणी I F C code घेतला आहे. अकाउंट नंबर त्याच्यानंतर विचारला जाईल. अकाउंट नंबर जो काय असेल नऊ ते पंधरा डिजिटपर्यंतचा नंबर आहे, तर तो नंबर या ठिकाणी विचारलेला. तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. फॉर्म कंप्लीट झालेला आहे. सबमिट करून पाहूयात आपण सबमिट होतोय का. Record inserted successfully. तर इथं हा फॉर्म सबमिट झालेला आहे. आणि पुढचा फॉर्म भरायचा असेल तर न्यू ॲप्लिकेशनला आपण क्लिक करायचं, पुढचा फॉर्म तुम्हाला भरता येईल. पण भरायचा नसेल तर गो टू लास्ट पेजवरती क्लिक करायचं. जो तुम्ही फॉर्म भरला त्या विद्यार्थ्याचा तो फॉर्म ह्या ठिकाणी तुम्हाला समोर दिसायला सुरुवात होईल. असे जेवढे फॉर्म भराल ते तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होतात. त्यानंतर फॉर्ममध्ये जर काही तुम्हाला चूक वाटली, प्रॉब्लेम वाटले, काही जर हे होत असेल तर जोपर्यंत तुम्ही ते पूर्ण सबमिट करत नाही तोपर्यंत तो ड्राफ्टमध्ये जाणार आहे. जेव्हा आपण बोर्डाला सेंड करू तेव्हा तो सेंड सक्सेसफुलीचा इथं मॅसेज येऊन जाईल. पेमेंट स्टेटस not paid संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसते पहा आपल्याला. त्यानंतर ॲक्शनमध्ये हा फॉर्म पी डी एफच्या स्वरूपात डाउनलोड करायला पण आपल्याला अधिकार आहेत. त्यानंतर फॉर्ममध्ये काही प्रॉब्लेम झाला असेल, आपण नंतर चेक केल्यानंतर लक्षात आलं असेल तर इथं एडिटचं ऑप्शन आहे, तर त्यावरती जाऊन देखील तुम्ही एडिट करू शकता. समोर विद्यार्थ्याची जसं क्रायटेरिया असेल त्या क्रायटेरियाप्रमाणे त्याला किती फी लागते, म्हणजे सायन्सचा असेल त्याचे प्रॅक्टिकलची फी पकडून एक्स्ट्राची फी असणार आहे. आर्ट्सचा विद्यार्थी त्याला जनरल सब्जेक्ट आहे तर त्याच्यासाठी पाचशे पन्नास रुपये फी ह्या ठिकाणी दिसते.
ती चलन नंबरद्वारे, चलन नंबर या ठिकाणी आलेला नाही, तो नंतर येऊन जाईल आपण चलन भरल्यावरती. टाईप कॅन्डिडेटचा कसं आहे, फ्रेश आहे आणि टाईप कॅन्डिडेट बी रेग्युलर आहे. फ्रेश आहे म्हणजे तो कॉलेजला ॲडमिशन घेतलेला आहे आणि रेग्युलर विद्यार्थी आहे. जर तुम्हाला वाटलं की हा फॉर्म चुकलेला आहे किंवा चुकीचाच भरला गेला आहे तर तुम्ही ह्या ठिकाणी डिलीट देखील करू शकता. अशा प्रकारचे ऑप्शन तुमच्याजवळ ओपन होतात आणि असे फॉर्म तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांचे भरायचे आहे. तर मला वाटतं आहे तुम्हाला फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आणि कोणकोणत्या घटकांची माहिती या ठिकाणी महत्त्वाची आहे हे समजलं असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. याच्या व्यतिरिक्त जर आणखी काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, त्या संदर्भातले व्हिडिओ बनवून आपण तुम्हाला त्याची माहिती नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.